शेगाव तालुक्यातील काही ग्रामपंचायती व पंचायत समित्यांमधील उघड झालेल्या भ्रष्टाचार, अनियमितता आणि गैरव्यवहारांविरोधात नागरिकांनी पंचायत समितीसमोर डफळे वाजवत मोठे आंदोलन केले. गावकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात निधीचा अपहार, अपूर्ण व निकृष्ट दर्जाची कामे, कंत्राटदारांना बिनकामाचे पैसे वाटप तसेच ग्रामपंचायत व्यवस्थापनातील निष्काळजीपणाचे गंभीर आरोप करण्यात आले. या आंदोलनात गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून जोरदार घोषणा दिल्या. त्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी केली. विशेषतः ग्रामसेवक राजू गावडे व ज्ञानेश्वर पवार यांच्यावर थेट भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले असून त्यांची तात्काळ चौकशी करून जबाबदारी निश्चित करावी, अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. गावकऱ्यांच्या निवेदनानुसार विविध योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात निधीचा गैरवापर झाल्याचे समोर आले आहे. यात आरो प्लांट, कचरा व्यवस्थापन प्रकल्प, रस्ते विकास योजना, हरितग्राम मुक्त गाव योजना, प्रधानमंत्री आवास योजना, गटर बांधकाम व नळ पाणी पुरवठा योजना यांचा विशेषतः समावेश आहे. या सर्व योजनांसाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झाला असताना प्रत्यक्षात कामे अपूर्ण, निकृष्ट दर्जाची किंवा अस्तित्वातच नसल्याचे आढळून आले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की जनतेच्या विकासासाठी असलेला निधी प्रामाणिकपणे खर्च होण्याऐवजी भ्रष्टाचाराच्या खाईत गेला आहे. रिपीटेड तक्रारी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. जबाबदार अधिकारी व कर्मचाऱ्यांना राजकीय पाठबळ मिळाल्याने त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. या आंदोलनादरम्यान ग्रामस्थांनी पंचायत समितीसमोर ठिय्या देऊन रोष व्यक्त केला. डफळे वाजवत घोषणाबाजी करत ग्रामस्थांनी पारदर्शक चौकशीची मागणी केली. काही ग्रामस्थांनी निवेदन देताना सांगितले की आम्ही शांततेत लोकशाही मार्गाने आंदोलन करीत आहोत, मात्र जर तात्काळ चौकशी झाली नाही तर पुढे आमचे आंदोलन आणखी तीव्र केले जाईल. गावातील महिलाही या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. त्यांनी आरोग्य, पाणीपुरवठा व घरकुल योजना या क्षेत्रातील अनियमिततेबाबत आवाज उठवला. आम्हाला स्वच्छ पाणी, रस्ते, स्वच्छता हवी आहे, मात्र निधी कुठे जातो याचा हिशोबच नाही. गरिबांना मिळणाऱ्या योजनाही भ्रष्टाचाराच्या भोवऱ्यात अडकल्या आहेत, असे मत व्यक्त करण्यात आले. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तसेच वरिष्ठ विभागीय अधिकाऱ्यांकडे सखोल चौकशी करून दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. शेवटी ग्रामस्थांनी निवेदन सादर करून स्पष्ट इशारा दिला की जर वेळेत कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. प्रशासनाने आमच्या तक्रारी गांभीर्याने घेतल्या नाहीत तर पुढील जबाबदारी प्रशासनाचीच राहील. या आंदोलनामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.